बातमी शेतकऱ्याच्या एका मित्राची, रॉकी नावाच्या कुत्र्याची. Hingoli च्या पांगरामध्ये शिं पांगरा शिंदे गावात सध्या चर्चा आहे ती याच रॉकीची. आपल्या धन्यासोबत शेतात राबणारा हा रॉकी कुत्रा सध्या सोशल मीडियाचा स्टार झालाय. रॉकीचं काम बघून भले भले तोंडात बोटं घालतायत.
रॉकी मेरा नाम, शेती मेरा काम. कुत्र्याची कमाल, अर्धा एकरात अंथरले ठिबक पाईप. धन्यासोबत शेतात राबला, सोशल मीडियात गाजला. हाच तो रॉकी कुत्रा. सध्या सोशल मीडियात याच रॉकी the डॉगची जोरदार चर्चा सुरू आहे. कारण हा दोन वर्षांचा रॉकी शेतीच्या कामात चक्क आपल्या धन्याला मदत करतोय. Hingoli च्या पांगरा शिंदे गावातले शेतकरी दत्तराव शिंदे यांचा हा इमानी कुत्रा. हळदीच्या शेतात बेडमध्ये ठिबक सिंचनाचे पाईप अंथरण्याचं काम या रॉकीनं केलं. त्याचं झालं असं की शेतात राबून थकलेले दत्तराव शिंदे आणि त्यांची मुलं झाडाच्या सावलीत बसली होती. त्याचवेळी रॉकीनं तोंडात ठिबकचा पाईप धरला आणि तो पाईप ओढू लागला. रॉकीचा हा उत्साह पाहून सोपान शिंदेंनी रॉकीच्या बेल्टला पाईप बांधला आणि बघता बघता अवघ्या अर्ध्या तासात त्यांना अर्धा एकर शेतात ठिबकचे पाईप टाकले.
आम्ही काल हळद लावू लागलो तर ठिबक आथरू लागलो. आम्ही झाडाखाली थकून बसलो होतो तर रॉकी तोंडाने नळी ओढू लागला. मग आम्ही त्याच्या गळ्याला बांधले व सरळ ते बेडनंच गेला. आम्ही त्याला सांगलं तसंच करतो तो. जिथं बस म्हणला तो बसतो, उठ म्हणला तो उठतो.
काही दिवसांपूर्वी रॉकीमुळे शिंदेंच्या घरातील समर्थ नावाच्या मुलाला जीवनदानही मिळालं. पोहायला येत नसलेला समर्थ नावाचा मुलगा विहिरीत बुडत होता. त्यावेळी रॉकीनं भुंकून भुंकून सगळ्यांना गोळा केलं, त्यामुळे समर्थचा जीव वाचला.
आमच्या विहिरीमध्ये आमचा छोटा भाऊ विहिरीमध्ये पडला होता, जवळ कोणीसुद्धा नव्हता, आम्ही वरती कामाला होतो. तर त्याने आरडाओरडा केला आणि आरडाओरडा केल्याच्या नंतर आम्हाला वाटलं की हा एवढा कसं काय ओरडतो. मग आम्ही धावत विहिरीकडे गेलो तर सुमित विहिरीमध्ये पडला होता. त्या एवढा मोठा आलेला आघात आमच्या रॉकीमुळं टळला, फार मोठा प्रसंग टळला आणि म्हणून आम्ही त्याला एका आमच्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणेच मानतो आणि तो आमच्या कुटुंबातला सदस्यच आहे.
दोन वर्षांपूर्वी एका पाहुण्याकडनं दत्तराव शिंदे यांनी रॉकीला घरात आणलं. तेव्हापासून तो शिंदे कुटुंबाचा सदस्य बनून गेलाय. घरातली बच्चे कंपनी सुद्धा रॉकीवर सॉलिड जीव लावतात.
रॉकी आम्ही खेळत असताना, एखादी बार क्रिकेट खेळत असताना बॉल इकडे तिकडे जातो तेव्हा रॉकी ते बॉल आणून देतो आम्हाला. व गाई ढोरांचं राखण राखण करतो. इधर इकडं वन्य प्राणी जे येतात का त्यांना तो पळवून लावत असतो. त्यामुळं रॉकी आम्हाला खूप आवडतो. रॉकी आमचा खूप प्रिय आहे.
शिंदे यांच्याकडे सहा एकर शेती आहे. शेतीला जोड व्यवसाय म्हणून ते दुग्ध व्यवसाय करतात. त्यांच्या गोठ्यातील गुरांचं वन्य प्राण्यांपासून रक्षण करण्याचं कामही रॉकीच करतो.
सकाळी दूध काढायला आल्यानंतर दहा वाजेपर्यंत थांबतात. नंतर दहा वाजल्यापासून तो स्वतः सर्व म मोठा म्हशीचा तबेला आहे, त्यांचं संरक्षण करतो तो. अशा पद्धतीने तो इमानदार हा त्यांचा रॉकी.
दत्तराव शिंदे आणि त्यांच्या मुलांनी शेतात काम करणाऱ्या रॉकीचा व्हिडिओ सोशल मीडियात टाकला आणि तो रातोरात स्टार झाला. असा इमानी आणि कष्टाळू कुत्रा असेल तर तो कुणाला आवडणार नाही.
काल त्याचा मालक काम करत असताना थकला आणि थकलेला मालक आपला थकून जाऊ नये, त्याचं राहिलेलं काम अपूर्ण राहू नये यासाठी या रॉकीनं राहिलेलं अधुरं काम, आपलं ड्रीप ओढण्याचं काम हे आपल्या या र-, लाडक्या रॉ-, रॉकीने केलेलं आहे. त्यामुळं खरोखर या लाडक्या रॉकीची संपूर्ण सोशल मीडियावर चर्चा आहे आणि खरोखरच एखादा डॉग कसा इमानदार असतो याचं दर्शन देखील याच रॉकीनं आपल्याला घडवून दिलेलं आहे. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.